तुम्ही भाषण पूर्ण ऐकलं काय?
आम्ही पाठीमागेही स्वागतच केलं होतं. आताही 100-150 जणांसाठी लागतं, आम्ही स्वागतच केलं होतं. पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं असणारं आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी. आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवू. मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार.
हॅलो.
मी पाठीमागेही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही कारणच नाही, परंतु टिकेल का ही शंका. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे. आमचे लेकरं तिथून मोठे होणार, त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठीच्या पोरांचं काही कल्याण होणार. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच ते आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढलेली आहे त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
सगळे सोय तुम्ही भाषण पूर्ण ऐकलं काय?
आम्ही पाठीमागेही स्वागतच केलं होतं. आताही 100-150 जणांसाठी लागतं, आम्ही स्वागतच केलं होतं. पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं असणारं आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी. आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवू. मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार.
हॅलो.
मी पाठीमागेही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही कारणच नाही, परंतु टिकेल का ही शंका. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे. आमचे लेकरं तिथून मोठे होणार, त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठीच्या पोरांचं काही कल्याण होणार. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच ते आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढलेली त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
सगळे सोय.
माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आम्ही संयमित आंदोलन शांततेत होणार आहेत. आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे. Maharashtra तल्या मराठा बांधवांना विनंती आहे, उद्या अंतरवालीत बैठक 12 वाजता दुपारी. ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला, शक्यतो सगळ्यांनीच यावं, कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि
आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या पोरांना जर न्याय द्यायचा असला.
न्याय द्यायचा असला तर आपल्याला लढावंच लागणार आहे, त्याशिवाय गत्यंतर नाही आहे. ते आम्ही आता उद्याच्याला आंदोलनाची आमची दिशा ठरवू.
मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की संयम ठेवावा, आंदोलनकर्त्यांनीही याचा विचार करावा, सरकार सकारात्मक आहे. तर या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काही वेळ द्यायला तयार आहेत का? चर्चा करून काहीतरी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी तुमची तयारी आहे
नाही, आमची तयारी नाही आहे, तयारी होती ना. माननीय शिंदे साहेबांवरती इतका विश्वास आम्ही ठेवलेला, इथून पाठीमागं पण आणि इथून पुढेही ठेवण्याला काय हरकत नाही आहे. परंतु आम्ही त्यांच्याकडे सरकार म्हणून बघतोय, त्यांची आणि सरकारची आमची काय वैयक्तिक काही दुश्मनी नाही आहे, परंतु देणारे तुम्ही आहेत आणि आम्हाला आता वेळ नाही. आम्ही वेळ दिला हा खूप झाला. आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न, उद्या ॲडमिशन सुरू होणार आहेत, उद्या भरत्या सुरू होणार. आमच्या लेकराच्या भविष्याचं बघायला लागेल. तुमच्या भविष्याचं तुम्ही बघितलं, आरक्षण देऊन तुम्हाला पुन्हा पुन्हा निवडून यायचं, ते टिकल का नाही? निवडणूक आहे तोपर्यंत टिकल, त्याच्यानंतर उडालं की बसा म्हणा आमच्या पोरांना फाशी घेत.
नाही? पण याच्यावर मुख्यमंत्री असं म्हणालेत की सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटी दाखवलेल्या होत्या यापूर्वी, त्या सगळ्या त्रुटीच्या बेसवर अभ्यास करून हे सगळं पुढचं काम केलेलं आहे.
त्यापेक्षा
वेगवेगळे समित्या, आयोग नेमून ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे हे कायमस्वरूपी कायद्याच्या चौकटीत टिकेल असं त्यांचं दावा.
22 राज्यात असं विश्वास ठेवला नसता तर आंदोलन इतक्या दिवस चाललंच नसतं. त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांचा मान सन्मान केला म्हणून या मराठ्यांनी, म्हणून तर 6 महिन्याचा वेळ दिला त्यांना. हा थोडा वेळ नाही आहे. ते बघा, प्रत्येक वेळेस समाज महत्त्वाचा आहे आम्हाला. प्रत्येक वेळेस माणूस भावनेत अडकून आपल्या जातीच्या लेकराचं वाटलं नाही करू शकत. त्यांना जसे सरकार चालवताना मर्यादा आहे, तसे आमच्या समाजाला या आम्हाला सुद्धा आमचे लेकरं मोठे करताना आम्हालाही मर्यादा आहे. आम्हाला गोडीनं आमच्या पोरांचं भविष्य घडणार नाही. तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही. आम्हाला इथं कृती करावं लागते, आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो, कष्ट करायला लागतं. वयाचे 20-20 वर्षे, 25-25 वर्ष पोरं शिक्षणात घालतात आणि त्याचं कुठंतरी भविष्य घडायच्या टायमाला तो त्याच्यापासून मुकला जातो. त्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे. तुम्हाला जसं द्यायचं आहे ते तुम्ही ठरवा. तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही, तो सरकारचा प्रश्न. कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं हरकतीच्याबद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्टकऱ्यांच्या लेकरं त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे, हे पण सरकारचं योग्य नाही आहे. मी सरकारबद्दल बोलतो. मी तर पाठीमागे सांगितलं होतं शिंदे साहेबांवरती विश्वास आहे, तेच आरक्षण देऊ शकतो. आमचं आजही तेच म्हणणं आहे. आणखीनही तुम्ही त्या हातून वेळ गेला नाही, सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी.
तुमच्यावर संयम ठेवावा असंही त्यांनी सांगितलंय. तुम्ही संयम ठेवावं थोडं, कारण वेळ दिला पाहिजे, हरकती सगळं करून, आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आणि आताही पुढच्या काळात ते करणार.
कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला नाही. वेळ दिला, संयम ठेवलाय म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय. आम्ही संयमीच आहेत, परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे. ही काय हट्टीपणा नाही आहे. आमचा कायद्याचा अधिकार आहे तो, लोकशाहीत आम्हाला तो अधिकार आहे. आमचा अधिकार मागतोय आम्ही. तुम्ही अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी आम्ही मागतोय.
पाटील साहेब, शिंदे असं म्हणाले की जी अधिसूचना काढलेली आहे त्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायला वेळ लागतो. काही गडबडीत कुठली गोष्ट करता येणार नाही, कारण ती केली तर मग पुढे अडचणी निर्माण होतील. त्यामुळे आपण संपूर्ण विचार करूनच त्याच्याबद्दलचा निर्णय घेणार आहोत.
काही गडबड नाहीच आहे ना. 15 दिवसाचा जी कायदेशीर प्रक्रिया ती घेतली आणि हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे. तुमची छाननी सुरू आहे, आणखी मनुष्यबळ वाढवा. आज एका
आपण सातत्यानं बोलतो, इंदिरा सहानीचा खटल्याचा संदर्भ येतो, पण 22 राज्यामध्ये असं आहे की ते 50%च्या पुढं आहे, त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला.
आम्हाला त्याला भल्यात पडायचं नाही. ते टिकल का नाही ते सरकारचं धोरण सरकार बोलू. आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं करायचं नाही आणि आम्हाला बेसावत पण राहायचं. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याच्यासाठी उद्या 12 वाजता बैठक आहे. आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत, शांततेत होणार आहे. ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्ही सुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही, कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या. ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या.
नाही
आम्ही उद्या त्याला ठरवणार आहे तुमच्या, कारण आम्ही आमच्या लेकरांसाठी आम्हाला काय मोठं नाही.
पाटील साहेब, शिंदे असंही म्हणाले की
नाही, पण आता ह्या हा हा
आतापर्यंत आपण जर पाहिलं तर 6 महिन्यांचा वेळ झालाय, तुम्ही सातत्यानं सांगताय.
जरांगेंनी विश्वास ठेवावा.
आता पुन्हा सरकार म्हणताय की हरकतींचा अभ्यास करावा लागेल. निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढूपणा करताय असं वाटतंय का तुम्हाला? निवडणुकांसाठी सातत्याने वेळ वाढवून मागितला जातोय का? तोपर्यंत मराठा समाजा संदर्भात निर्णय दिला जात नाहीये का?
सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबाला कोणतरी काम करून देत नाही,
म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचंय परंतु कोणीतरी करू देत नाही असा तुमचा आरोप.
100%. त्यामुळं आम्हाला आमच्या सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आणि आमच्या व्याख्येसह आम्हाला ओबीसीतलं टिकणारं आरक्षण पाहिजे. त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही. माझ्या मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार, वेळेप्रसंगी जीव गेला तरी चालत, पण आपण हटू शकत नाही.
बरं, कोण करू देत नाही मला तुम्हाला मागे बी तुम्ही एकदा असं म्हटलं होतं, वेळ लागतोय किंवा त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे. आता असं कोण आहेत ते त्या रीतीने शुक्राचार्य जे मुख्यमंत्र्यांना
आता तर उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली हे सगळं उघडं होणार.
आत्ता या क्षणाला भुजबळ बोलत होते.
पण मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण
भुजबळ असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही, पण जरांगे मला धमक्या देतात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिव्या देतात दिल्यास ही दादागिरी काय चालले, त्यांना अटक करणार आहे की नाही, SP अधिकाऱ्यांना ते भाडखाऊ म्हणतो, त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात. सभागृहात
ते हेंगाड्याला का धमकी दिली? त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून?
पाटील साहेब, ते काढलं तर रक्त येईल, रक्त येईल. तसं नका काढू, तसं नका काढू,
रक्त येईल, ऐका ना.
नाही, ऐका ऐका पाटील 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 ऐका
तसं नका. पाटील साहेब, ते काढलं तर
अंमलबजावणी होतर ना उपचार ना सरकारचे काय.
ऐका, सध्या राहू ना, डॉक्टर कडून काढून घेऊ.
पाटील साहेब, डॉक्टरकडनं काढून घ्या, रक्त येईल.
हो, काढून घेऊ ना आपण डॉक्टर कडून.
यायला लागलं,
काढायला तर पुढे रक्त सगळं येईल ना.
थांबा थांबा, ऐका ना, ऐका ना पाटील.
पाटील साहेब, तसं नका काढू. पाटील काढू नका, रक्त येईल ते.
थांबा पाटील, अरे ऐका
ऐका ऐका, तसं नका काढू,
सुई आहे, सुई आहे ती काढून
ऐका ऐका पाटील, ऐका पाटील,
तसं नका काढू.
ते डॉक्टर काढतील ते.
पाटील ऐका ना, सलाईन बंदच आहे ना, ते सोयी राहू द्या ना, काढून घेऊ
बंदच आहे,
सुई राहू दे ना, सलाईन बंद
आपण.
ऑलरेडी बंद आहे ना सलाईन.
आहे, सलाईन बंद आहे ना,
सलाईन बंद आहे.
तसं नका काढू.
याला आता
अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची, बाकीचं बोलायचंच नाही का.
तुम्ही तर आता सलाईन सिरीज पण काढून टाकता
पाटील साहेब, तुम्ही हे हातानं सलाईन काढण्याचा प्रयत्न करताय, हा सरकारबद्दलचा राग म्हणायचा का अजून आरक्षण मिळालेलं नाही याचं दुःख म्हणायचं? नेमका राग आहे की काय भावना?
दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलंय, परंतु मराठ्यांची ती मागणी नाही. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही. मी हटू शकत नाही, पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण करायचं आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही. आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवणार.
आत्ताची भावना काय?
ना आता
उद्वेग आहे सरकारबद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही? दुःख की राग, नेमकी भावना काय?
त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठरवणार.
भाषण, तुम्ही भाषण पूर्ण ऐकलं नाही.
आम्ही इथून पाठीमागेही स्वागतच केलं होतं.
गेला लाईव्ह. हो, झाला झाला लाईव्ह.
आताही 100-150 जणांसाठी लागतं, आम्ही स्वागतच केलं होतं. पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं असणार आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही आणि ज्या मराठा बांधवाच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी. आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवू. मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार.
हॅलो.
मी पाठीमागेही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही कारणच नाही, परंतु टिकेल का ही शंका. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे. आमचे लेकरं तिथून मोठे होणार.
त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच ते आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची ती आपण अधिसूचना काढली आहे, त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
सगळे सोय.